सो हाय foodies, मी सौरभ आणि आपल्या Young Kitchen या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी आज आहे स्पेनमध्ये आणि आज मी इथे जिलेटो ट्राय करणार आहे, कारण मी अगोदरच ठरवून आलो होतो की आज मला जिलेटो खायचं आहे. आणि हे आहे आपलं चॉकलेट शॉप. इथे वेगवेगळ्या व्हरायटीजच्या चॉकलेट्स मिळतात आणि वेगवेगळ्या शेप्समध्ये. त्यांनी पर्सची शेप दिली आहे, वेगवेगळ्या शेपमध्ये त्यांनी चॉकलेट्स ठेवले. इथे फक्त चॉकलेट्स आणि <clears throat> जिलेटोच मिळतो, दुसरं काही मिळत नाही. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्डीज, फ्रूट स्टिक्स आहेत इकडे आणि <clears throat> sorry, fruit sticks आहेत इकडे, तुम्ही बघू शकता. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डी, चॉकलेट्स, हे फ्रूट स्टिक रेड कलरचे, पुढे ग्रीन कलरचे स्टिक्स आहेत. त्या व्यतिरिक्त इथे काही मिळत नाही. जेम्स, आपले कॅडबरी जेम्स असतात त्याच्यासारखे आहे ते, वेगवेगळ्या फ्लेवर्सचे वगैरे सगळे मिळतात. आणि हा आपला जिलेटो जिथे आपल्यासाठी बनवते. ऑलरेडी मी ऑर्डर केला होता कॅरमल आणि चॉकलेट व्हॅनिला, कारण तिने मला रिकमेंड केला होता की चॉकलेट व्हॅनिला त्यांचा बेस्ट सेलर आहे. ऑलमोस्ट संपला होता, तुम्ही बघाल तुम्ही तिथे. वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स, स्ट्रॉबेरी, कॅन्डी, फ्रूटमध्ये फक्त मँगो आणि बनानाच असतो सगळीकडे. सगळ्या जिलेटो शॉपमध्ये तुम्हाला बनाना आणि मँगो मिळेल, दुसऱ्या कोणत्याही फ्रूटचा फ्लेवर मिळणार नाही. आणि स्ट्रॉबेरी कॉमन आहे. हे आपलं आईस्क्रीम आहे,
No, that another one. Excuse me.
sorry Gelato आहे.
Excuse me.
2 स्कूपचं घेतलं होतं मी 5 युरोजमध्ये.
Give me this one, the pistachio. Yeah. Pistachio.
इकडे इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे, ही लोक Spanish लँग्वेजशिवाय दुसरं काही बोलत नाहीत.
Pistachio, this vanilla.
आम्ही जिलेटो ट्राय करतोय. हा माझा जिलेटो.
अच्छा लग रहा क्या?
ओरिजिनल आहे. ओरिजिनल. मी लिस्बॉनमध्ये ट्राय केला होता, सेम टेस्ट आहे याची. तोपर्यंत मी जिलेटो ट्राय करतो, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि खा, प्या आणि मजेत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.